दरवर्षी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावरील संचलनात देशातल्या अनेक राज्यांचे चित्ररथ सहभागी होतात. पण यंदाच्या म्हणजे 2025ला होणाऱ्या प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्राचा चित्ररथ नसल्यानं संधी नाकारली अशा बातम्या आल्या आणि सगळ्यांचा हिरमोड झाला. पण ही संधी का मिळाली नाहीये यालाही कारण आहे. दरवर्षी या संचलनात किमान 15 राज्यांची निवड केली जाते. ज्या राज्यांना एका वर्षी संधी मिळाली आहे त्यांना नंतर पुन्हा 3 वर्षांनी संधी मिळते. म्हणजे प्रत्येक राज्याचा चित्ररथ सादर करण्यासाठी दर 3 वर्षांनी नंबर लागतो. आता या नियमानुसार 2024च्या प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्राला ही संधी मिळाली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज या संकल्पनेवरील महाराष्ट्राचा हा चित्ररथ कर्तव्य पथावर दिमाखात चालताना संपूर्ण देशानं पाहिला. मागील वेळेस ही संधी मिळाल्यामुळे यंदा महाराष्ट्राचा नंबर या यादीत नाहीये. यावेळी संधी मिळाली आहे ती राज्य आहेत गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, चंदीगड, दादरा नगर हवेली, दमण आणि दीव, गोवा, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, आंध्र प्रदेश, त्रिपुरा, पश्चिम बंगाल आणि हरियाणा. त्यामुळे 2028 साली आपल्याला पुन्हा महाराष्ट्राचा चित्ररथ पाहायला मिळेल अशी अपेक्षा करूयात.